नमस्कार. पावसाळ्यात जर गरमागरम भजी खायला मिळाली तर सर्वच खुश होतात. तर आज आपण चटणी भरलेली मिरचीची भजी बनवणार आहोत. नेहमी आपण उकडलेल्या बटाट्याचे सारण भरून वडे बनवले जातात. तर आज आपण इथे भरली मिरचीची चटणी भरून आज आपण इथे मिरचीची भजी बनवणार आहोत. एकदा जर अशा पद्धतीने तुम्ही ही जर भजी बनवली तर नेहमी अशाच पद्धतीने ही मिरचीची भजी बनवाल. खूप छान चविष्ट अशी ही भजी तयार होते. तर आज आपण इथे चटणी भरलेली भजी बनवणार आहोत. तर ही भजी कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण 7 ते 8 हिरव्या स्वच्छ धुवून घेतलेल्या मिरच्या आहेत. या मिरच्या बिलकुल तिखट नसतात. तर इथे आपण बिन तिखटवाल्या मिरच्या वापरणार आहोत. तर इथे आपण मिरच्या अशा मध्यभागी चीर देऊन आपण त्यातील बिया काढून टाकणार आहोत. सर्व मिरच्या आपण अशाच पद्धतीने मध्ये चीर देऊन सर्व बिया काढून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण आता सर्व मिरच्या मधून चिरून त्यातील बिया काढून टाकणार आहोत. तर मिरच्यांमधून बिया काढून झाल्यानंतर आपण मिरच्यांना 5 मिनिटांसाठी आपण मीठ लावून ठेवणार आहोत. म्हणजे छान आतपर्यंत मुरल्या जातात आणि ज्यावेळेला आपण भजी बनवतो तेव्हा त्या मिरच्या कच्च्या राहत नाही. तर कधी कधी काय होतं, आपण मिरचीची भजी बनवतो पण वरचं पीठ शिजलं जातं आणि आतून मिरच्या कच्च्या राहतात. तर असं जर तुम्ही केलं व आतून थोडंसं मीठ लावलं तर ह्या मिरच्या आतून थोड्या मऊ होतात. तर लक्षात ठेवा ही टीप, ज्यावेळेला मिरचीची भजी बनवतो त्यावेळेला 5 मिनिटांसाठी आपण मीठ लावून ठेवायचं. मिरचीची भजी किंवा वडे करताना अशा पद्धतीने मीठ लावून ठेवल्यामुळे मिरची आतून शिजली जाते आणि नरम होते. एका बाउलमध्ये आपण 2 वाटी चण्याचे पीठ म्हणजेच बेसन घेणार आहोत. 1 चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. ओवा अशा पद्धतीने आपण हातावर छान चोळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि चवीनुसार मीठ. तर इथे आपण खायच्या सोड्याचा वापर न करता आपण फक्त चण्याचं पीठ वापरलेलं आहे आणि पाव चमचा हळद. तर इथे आपण खायच्या सोड्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता आपण ही भजी बनवणार आहोत. तर कांदे पोहे खायच्या चमच्याने आपण 2 चमचे कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर या तेलामुळे भजी खूप छान खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशी तयार होते. तेल टाकल्यानंतर आपण पीठ छान अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पिठामध्ये छान तेल मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण ज्या वाटीने 2 वाटी पीठ घेतलं त्याच वाटीने आपण 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण 1 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि आता पाणी छान पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण आता पीठ छान फेटून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटभर आपण अशा पद्धतीने पीठ छान फेटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण जे मिश्रण बनवलेलं ते घट्ट आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं इथे पाण्याचा वापर करणार आहोत.
तर इथे आणखीन थोडंसं आपण पाण्याचा वापर करणार, 1 ते 2 चमचे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता पीठ अशा पद्धतीने छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी पिठाचा रंग बदलेपर्यंत आपण अशा पद्धतीने 1 ते 2 मिनटं पीठ छान फेटून घेणार आहोत. तर इथे आपण खायच्या सोड्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता आपण जे कडकडीत तेल घेतलेलं आहे त्याच्यामुळे ही भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होते. इथे तुम्हाला जर तांदळाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आपण खायच्या सोड्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर अगदी आपण कडकडीत असं तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि पीठ अगदी आपण रंग बदलेपर्यंत आपण छान फेटून घेतलेलं आहे. तर इथे आता पीठ छान आपलं तयार झालेलं आहे. तर इथे आपण आता भजीला किंवा वड्याला मिश्रण म्हणजे आपण पीठ जे तयार करतो ते कसं ओळखायचं, तर इथे एखादा चमचा छोटा घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण बोट ओढायचा. म्हणजे इथे पाहू शकता मिश्रण पसरत नाही आहे किंवा पातळ झालेलं नाही आहे. तर इथे हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. म्हणजे आपण भजी किंवा वड्यासाठी जे मिश्रण तयार करतो तर अशा पद्धतीने आपण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिरचीच्या भजीसाठी छान मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे आता दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल कितपत गरम झालेलं आहे ते आपण थोडंसं पिठाचं मिश्रण टाकून बघायचं. तर अगदी पटकन असं वर आलं पाहिजे. तर इथे पाहू शकता अगदी तेल छान गरम झालेलं आहे. तर आपण इथे प्रथम आपण एक चटणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण बेसन म्हणजे आपण जे पीठ छान तयार करून घेतलेलं ते आपण तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण अशा पद्धतीने जे भजीचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. आता ही तळून झालेली बुंदी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही इथे पूर्णपणे थंड झालेली आहे आणि अगदी कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. ही चटणी करताना बुंदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर चटणी वाटून घ्यायची आहे. 4 पाकळ्या लसूण. तर इथे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. ही चटणी तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता आणि अगदी थोडंसं मीठ, कारण आपण जी बुंदी तयार करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आहे. तर इथे आपण ही सुकी चटणी छान वाटून झालेली आहे ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदी गाड्यावरती भजी वड्याबरोबर चटणी दिली जाते ती अशाच पद्धतीने बनवली जाते. अगदी चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर आता आपण ही डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आपण जे भजीसाठी मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण एका ग्लासामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण जे बेसनचं मिश्रण छान तयार करून झालेलं आहे ते आपण आता ग्लासामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे चण्याच्या पिठाचं म्हणजेच बेसनचं आपण जे मिश्रण तयार करून झालेलं आहे ते आपण आता एका ग्लासामध्ये ओतून झालेलं आहे. आणि आता आपण ज्या मिरच्यांना मीठ लावून घेतलेलं त्या मिरच्यांना आपण अशा पद्धतीने जी आपण चटणी बनवून घेतलेली आहे ती आपण चटणी अशा पद्धतीने आपण मिरचीमध्ये भरून घेणार आहोत.
तर इथे सर्व मिरच्या अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहोत. तर नेहमी तीच बटाट्याची भाजी भरून आपण वडे बनवतो मिरचीचे. तर ह्या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने एकदा ही भजी बनवून बघा, सर्वच खुश होतील. अगदी चविष्ट अशी ही भजी तयार होते. तर इथे आपण ह्या चटणीमध्ये फक्त काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तिखट वापरायचं असेल तर तुम्ही चटणीमध्ये लाल तिखटाचा वापर करू शकता. आता आपण एक एक मिरच्या अशा पद्धतीने मिश्रणामध्ये आपण अशा पद्धतीने घोळवून घेणार आहोत, म्हणजे सर्व बाजूने मिरचीला छान मिश्रण लागलं जातं. तर इथे आपण अशा पद्धतीने एक एक मिरची आता आपण ती कढईमध्ये सोडणार आहोत. तर इथे आता सर्व मिरच्या आपण अशाच पद्धतीने भजी करून घेणार आहोत. तर अलटून पलटून अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण भजी छान करून घेणार आहोत. तर इथे आता एक बाजू छान मिरचीची तळून झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या तळून घेणार आहोत. अतिशय खमंग आणि चविष्ट अशा ह्या भरली मिरचीची भजी तयार होते. तर नक्कीच ह्या पावसाळ्यात ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता सर्व मिरच्या अशा पद्धतीने तळून घेणार आहोत. तर इथे सर्व मिरचीची भजी छान तळून झालेली आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. चटणी भरलेली ही मिरचीची भजी नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. ते खमंग अशी भरली मिरचीची भजी तयार झालेली आहे आणि चटणी. तर आता एक मिरची आपण त्यातील चिरून बघणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी भरली मिरचीची भजी छान तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.